ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मी विक्रांत गायकवाड, वंचित बहुजन आघाडी, सोलापूर. आज काल नुकताच एक जी आर प्रसिद्ध करण्यात आला शासनाच्या वतीने की त्यामध्ये सामाजिक न्याय विभागाच्या अनुसूचित जाती जमातीच्या हक्काचे चारशे दहा कोटी रुपये लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आले आणि त्या खात्याशी संबंधित असणारे मंत्री संजय शिरसाट यांनाही त्याबद्दलची कल्पना नाही. हे असे कसे होऊ शकते? सामाजिक न्याय भवना अंतर्गत चालणाऱ्या अनेक गोष्टी जसे की घरकुल योजना असेल, स्वाधार योजना असेल, शालेय विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या स्कॉलरशिप असतील, अशा अनेक योजना निधी अभावी प्रलंबित होत्या. शासनाकडे निधी नाही म्हणून या योजनेचा लाभ सर्वसामान्य जनतेला, अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांना मिळत नव्हता. परंतु निधी उपलब्ध झाल्यानंतर हे निधी पळवण्याचं काम या सरकारमधील devendra fadnavis, एकनाथ शिंदे, ajit pawar करत आहेत आणि या खात्याशी संजय शिरसाट हे त्यांचा निषेध करण्याचं ढोंग करत आहेत. जर आपल्या हक्काचा निधी असंच पळवत राहिले तर मी आज या आपल्या माध्यमातून विचारत आहे की या प्रस्थापित पक्षामधील अनुसूचित जाती जमातीत काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, भाजपच्या कार्यकर्त्यांनी devendra fadnavis यांना याबद्दल जाब विचारला पाहिजे. शिवसेनेतील कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे यांना जाब विचारला पाहिजे. राष्ट्रवादी ajit pawar गटातील कार्यकर्त्यांनी अजित पवारांना जाब विचारला पाहिजे की आमच्या हक्काचा निधी वारंवार तुम्ही का पळवता? हा जाब आज जनतेने विचारलाच पाहिजे. आणि या अशा विकृत मानसिकतेचा, आमच्या अनुसूचित जाती जमातीचा हक्काचा निधी पळवणाऱ्या या सरकारचा आज मी जाहीर निषेध करतो.